नमस्कार मित्रांनो, दिग्दर्शक PM Mithran यांच्या तमिळ स्टाईल ॲक्शन थ्रिलर सरदार 2च्या सेटवरून एक मोठी बातमी समोर येत आहे. सेटवर शूटिंग दरम्यान एक अपघात झाला आहे, ज्यामध्ये इझुमलाई नावाच्या स्टंटमॅनचा मृत्यू झाला आहे. ॲक्शन सीनचे शूटिंग करताना स्टंटमॅन 20 फूट उंचीवरून पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. या चित्रपटात अभिनेता कार्ती मुख्य भूमिकेत आहे. सरदार 2 चित्रपटाचे शूटिंग चेन्नईतील एका भव्य सेटवर सुरू होते. एक ॲक्शन सीन शूट होत होता. त्यानंतर अचानक स्टंटमॅन सुमारे 20 फूट उंचीवरून खाली पडला. त्याला गंभीर दुखापत झाली आणि अंतर्गत रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे संपूर्ण चित्रपटसृष्टी हादरली आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल माहिती घेतली जात असून काही काळ या चित्रपटाचे शूटिंग थांबवण्यात आले आहे. मित्रांनो, या चित्रपटात कार्तीशिवाय राशी खन्ना, राजिशा विजयन, चंकी पांडे आणि लैला यांच्याही महत्त्वाच्या भूमिका आहेत. दरम्यान स्टंटमॅनच्या अपघाती निधनामुळे मनोरंजन सृष्टीवर शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.